Smart Ahmednagar News.
ऐतिहासिक बौद्धगया मुक्ती आंदोलन दिक्षाभूमी नागपूर ते चैत्यभूमी मुंबई भव्य धम्मध्वज यात्रा. बिहार बुद्धगया महाबोधी महाविहारासाठी आंदोलन करणारे पूज्य भंते विनाचार्य यांचा जनसंवाद पंचशील धम्मध्वज यात्रा वीस ऑगस्टला अकोला जिल्ह्यात आले होते. महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ जनसंवाद पंचशील धम्मध्वज यात्रा दीक्षाभूमी नागपूर येथून सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन तथा बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करणे ही मागणी घेऊन पंचशील धम्मध्वज जनसंवाद यात्रा बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते पूज्य भंते विनाचार्य यांच्या प्रमुख नेतृत्वात व कार्यकारी अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या पाठिंब्याने तसेच प्रामुख्याने पूज्य भंते ज्ञानज्योती महाथेरो ताडोबा, पूज्य भंते सारीपुत्र, पूज्य भंते महानाम अकोला तसेच आदी भिक्खू या संघाच्या उपस्थितीत ही पंचशील धम्मध्वज यात्रा निघाली. दीक्षाभूमी ते चैत्यभूमी जात असताना दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी बारा वाजता भीमनगर जुने शहरातील शिवली बुद्ध विहार येथून महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ धम्मध्वज यात्रा निघाली. भीमनगर जय हिंद चौक, सिटी कोतवाली गांधी चौक, बस स्टँड ते अशोका वाटिका येथे महामानवांना अभिवादन करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान खडकी अकोला येथे जाहीर सभा घेण्यात आली. त्याआधी बुद्ध भीमगीत गायनाचा कार्यक्रम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक विकास राजा व सुभाष कोठारे यांच्या आयोजित करण्यात आले होते. त्यानंतर उपस्थित भिक्षू संघाचे जनसंवाद धम्मदेसना तसेच अकोला जिल्ह्यातील शहरातील सर्व बुद्ध विहार तमाम उपासक उपासिका यांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून या सहभाग घेतला. तसेच अकोला जिल्ह्यातील उपासक उपासिका या सहभागी होते. या कार्यक्रमाचे आयोजक आकाश दादा शिरसाट, सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, महाबोधी महाविहार मुक्त करो.